maharashtra त मान्सूनचं आगमन झालं असून अनेक भागात मुसळधार पाऊस पडत आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज मुंबईत आकाश ढगाळ राहील आणि शहर आणि उपनगरात वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाकडून आजही maharashtra त मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. राज्यातील विविध भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर कोकण, मध्य maharashtra आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तर दुसरीकडे कोकण आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दरम्यान नुसता पाऊसच पडणार नसून पावसासोबत वादळाचा इशारा देखील हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. या काळात maharashtra चा वादळाचा वेग ताशी 50 ते 60 किलोमीटर राहण्याचा अंदाज आहे. मुंबई आणि उपनगराबाबत बोलायचं झालं तर मुंबईत दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाकडून बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सांगली, सोलापूर, अहमदनगर आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आलाय. या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे.